हॅलो.
हॅलो, श्री स्वामी समर्थ मावशी.
श्री स्वामी समर्थ.
झालं का जेवण? कशा आहात तुम्ही?
मस्त. तुम्ही कशा आहात? <chuckles> हां ना.
छान.
हां.
एक छोटासा अनुभव होता माझा, एकदम छोटासा आहे.
हां, चालेल ना, सांगा ना.
खूप ऐकते मी तुमचे अनुभव, म्हटलं चला आपण बी शेअर करा. एकदम म्हणजे आता मार्चच्या एकतीस तारखेला घडला हा माझ्यासोबत, प्रगट दिनाच्या दिवशी.
अच्छा. ओह! हां, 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 हां.
तर म्हणजे असं खूप दिवसापासून इच्छा होती का स्वामींच्या दर्शनाला जावं, पण काय म्हणतात तो योग आलाच नाही माझ्या त्याचा योगायोग जवळ असून म्हणजे जमत नव्हतं जायला.
योग हां, योगच नाही आला. खरं आहे.
आणि अचानक म्हणजे त्या दिवशी ठरवलं तरी मग असं जावं की नाही जावं का नाही, लांब आहे, खूप वेळ झाला, रात्र झाली होती, आठ वाजून गेले होते.
हां, हां.
म्हटलं कसं काय जायचं, तर विचार करत होते जाऊन तर म्हटलं आज पण स्वामी समर्थाचं काही दर्शन होणार नाही, म्हटलं जाऊन तर मी घरी जाते असं विचारच केला. तेवढ्यात एक रिक्षा आली, रिक्षा आली, बसली मी.
हां, हां. <chuckles>
त्याच्यात त्या रिक्षामध्ये स्वामींचा फोटो होता.
हां. ओह! अरे वाह!
म्हटलं स्वामींनीच रिक्षा पाठवली माझ्यासाठी.
खरं आहे, खरं आहे.
आणि मी त्या स्वामी म्हणजे त्या रिक्षावाल्यांना मी सांगितलं पण नाही का मला इथं उतरायचं आहे का तिथं सोडा म्हणून, फक्त बसून घेतलं.
हां, हां, हां.
आणि त्यांनी मला आहे ना एकदम जागेवर सोडून दिलं, न बोलता काही.
अरे बापरे! काही न सांगता?
एक हो न सांगता. ते मंदिर पण छोटं म्हणजे केंद्र आहे छोटंसं,
हां, हां, हां.
तिथं त्या प्रगट दिव प्रगट दिनाच्या दिवशी ती गर्दी होती तिथं.
हं. अच्छा. हां, हां.
तर मी ना काही बोलली का हा मला ह्या चौकात उतरवून द्या का मला त्या ठिकाणी उतरवून द्या.
हां.
त्यांनी मला न सांगता तिथं उतरवून दिलं. मी त्यांना पैसे दिले आणि डायरेक्ट मंदिरात जाऊन पोहोचली.
बापरे!
खूप छान, म्हणजे असं विचार म्हणजे खूप दिवसापासून मी असं विचार,
बघा किती छान ना. आम्हीच आले होते तुम्हाला घ्यायला ताई.
हो खरंच
<chuckles> कारण असं नाही तर कोण ताई आपल्याला सोडतं सांगा बरं?
खूप दिवसापासून म्हणजे मी ना, हा कोणीच नाही ना सांगता माहीत, प्लस म्हणजे ना कोणीच नाही.
न सांगता कोण सोडेल आणि?
आणि प्लस म्हणजे ना असं स्वामींचा फोटो होता रिक्षामध्ये, म्हणजे स्वामी म्हणजे मी असं तिथं विचार करत होती घरी जाऊ की जावा, घरी जाऊ की जावा, काय करू, रिक्षा पण भेटत नाहीये, खूप वाट बघते, रिक्षावाल्यांना हात देते पण रिक्षा थांबतच नव्हती.
हं. हां, हां. हां.
आणि मेन ती गोष्ट थांब म्हणजे रिक्षा थांबली, त्याचा स्वामींचा फोटो होता छोटासा एकदम, म्हणजे मला ते इतकं असं मनात हे झालं ना की नाही स्वामीची.
बाप अरे वाह! किती छान. <chuckles>
आणि खूप दिवसापासून इच्छा होती माझी का नाही का मी म्हणजे दादांच्या मठात जावा किंवा आपल्या इथं शेजारी त्र्यंबकच्या मठामध्ये जावा किंवा आपल्या दिंडोरीच्या मठामध्ये, अशी म्हणजे खूप प्रयत्न करते, पण कसं ते म्हणतात स्वामी बोलावतात तेव्हाच आपली भेट होती.
हो. हां. खरंच त्याशिवाय नाही.
त्या दिवशी त्यांनी मला भेट घडवून दिली त्यांची.
किती छान ना ताई, किती सुंदर.
एकदम छोटासा मी खूप विचार खूप दिवसापासून म्हणत होते की नाही मावशीला फोन करावा, पण कसं माझ्याकडे वेळ नव्हता.
हं.
आज योगायोग म्हटलं तर आज सांगूनच देऊ.
हां, हां, हां. <chuckles> तुमचा फोन आला तेव्हा अनुभव चालू होता वाटतं माझा.
हो, म्हणून म्हटलं तर थोडं निवांत फोन एकदा म्हटलं लावून तर बघावं, कारण की तुमचा तसा फोन लागत नाही लवकर.
हां. <laughs> खूप छान ताई.
आणि हे माहिती एकतीस प्रगट दिवस प्रगट दिनाच्याच दिवशी झाला हा अनुभव. एकदम छोटासा आहे पण एकदम मनाला लागण्यासारखा आहे.
हो. अरे हां, खरंच, खरंच.
हा ना, मला म्हणजे विश्वासही वाटतं का त्या काकांना मी सांगितलं नाही का, काका मला इथं उतरायचं आहे की तिथं, त्यांनी पण मला विचारलं नाही का ताई तुम्ही कुठं उतरणार, नाही तर कोणी पण असं विचारतात का हा तुम्हाला कुठे उतरायचं आहे, कोणत्या ठिकाणी उतरायचं आहे, असं रिक्षावाले पण विचारतात.
हं. बघा ना, किती कमाल ना ताई. हां.
म्हणजे त्यांनी मला विचारलं पण मी पण त्याला विचारलं, त्यांनी डायरेक्ट मला तिथून नेऊन सोडलं.
हो. बापरे! किती छान. सुंदर अनुभव ताई. शेअर करते हां मी.
खूप छान होता. हो हो.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.